Hello friends, good morning. मी आदर्श स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. चला पहा, आपण आलो आपल्या बैल जोडीजवळ. हे आहे आपली बैल जोडी. आपला छोटा डॉन तिकडं उभा आहे. हे आपली बैल जोडी. तुम्ही कमेंटमध्ये सांगले होते यांचं नाव का काय ठेवायचं, तर याचं नाव डिसाईड केलं मी, याचं आणि याचं दोघांचं पण नाव आपण ठेवणार आहोत. तर चला, यांना आता दुपारचा टाईम झाला आहे, तर यांना पहिलं पाणी पाजू. पाणी पाजल्यानंतर मग तुम्हाला सांगते यांचं नाव आपण काय डिसाईड केलं आणि काय नाव ठेवणार आहोत. तो तर आपला छोटा डॉन आहे, त्याचं पण नाव काहीतरी चांगलं ठेवू. त्याचं नाव अजून डिसाईड नाही केलं, पण यांच्या दोघांचं नाव डिसाईड केलं. तर यांना पहिले पाणी पाजू आणि मग यांचं नाव ठेवू. बघा, दोन्ही पण बैल खूप साधे आहेत, साधे आहेत, काहीच नाही करत. हे याच्या जे इथं बांधून होतं, हे जे म्हणते ना वादी, हे जे बांधून होतं याच्या डोक्यावर लावलं तर हा बैल आपल्या पायानं तोडून टाकत आहे. डोक्याला हा मारू मारू काहीच ठेवत नाही. बहुत बदमाश आहे हा, बहुत बदमाश आहे. आणि हा शांत बैल आहे, म्हणजे एकदम व्यवस्थित. याला काही पण केलं तरी हा काहीच करत नाही, पण एवढा बदमाश आहे, याला हात पण लावला ना तरी म्हणजे मान हलवते, काही ना काहीतरी करत राहते. असा बैल आहे. बघा, यांच्या दोघांची तर दोस्ती किती खतरनाक झाली आहे. बिलकुल जवळजवळ राहून बढिया चारा खात आहे. हे आपली धान काढलेलं तणीस आहे, तर हे दोघं पण इथं खात आहे. तर चला, यांना सोडून आता पहिलं पाणी पाजून देऊन यांना. चलो, आपले छोटे डान को छोडना पडता. हे तर बहुत बदमाश आहे, याच्या जवळ बी नाही जाऊ शकत. पाय हा पहिलंच भागते. आणि आता याला जर एक वेळ सोडलं ना, हे जेवढं इकडं गहू वगैरे पेरून दिसत आहे ना, ते पूर्ण आत्ता सोडतपर्यंत बड्या जवळ येते. आत्ता सोडलं ना मग भेटत बी नाही, एवढा भ बदमाश आहे. तेव्हा आता जवळ येत आहे ना, आता सोड म्हणताय, कारण तर बांधून आहे, याला माहीत आहे इथं बांधून आहे म्हणून. आत्ता सोडावा, मग आत्ता सोडल्यानंतर किती पण काही केलं तरी भेटत नाही, एवढा बदमाश आहे. याला हात लावायला जमतच नाही, बहुत बदमाश आहे. तर याचं पण नाव का ठेवायचं तुम्ही सांगा कमेंटमध्ये. त्यांच्या दोघांचं नाव डिसाईड केलं, याचं पण नाव काय ठेवायचं ते सांगा. चला याला सोडू. आता सोडल्यानंतर पहा दाखवते. हे बघा, हे तुम्ही सोडत आहे, सोडल्यानंतर हे बघा, आता पहा, आता पकडून पहा याला, आता कसाच भेटत नाही. काय तर आता याला पाणी पाजासाठी न्यायचं आहे म्हणून आता याला सोडा लागते, नाही इलाज ना. तर आता थोड्या वेळानं जर इथं बांधतो म्हणलं ना आणून तरी भेटत नाही, एवढा बदमाश आहे. तर चलो डॉन, चला घेऊन जाऊ यांना आणि पाणी पाजून घेऊन येऊ. या, हे बघा, तो बहुत शांत आहे, बदमाश आहे. हा थांब. हे बघा, यांच्या दोघांना पण आपण घेऊन जात आहोत. हा मागे येत आहे, हा समोर जात आहे. तिकडे नाला आहे त्या साईडला, तर तिकडे जाऊन पाणी पाजून देऊ यांना. आणि आपला छोटा डान येत आहे मागं मागं. इकडून जर नेलं ना तो गहू खाते, म्हणून इकडून जात आहोत आपण. सो चलो, बघा पायावर पायामध्ये वगैरे बघा किती मस्त आहे, तर बिलकुल खतरनाक आहे. याच्या पहिले आपल्याकडे पण मोठी जोडी होती. तर हे बघा आपल्या मागं कशी येत आहे. हा समोर, हा बिलकुल आपल्या मागं. अच्छा, त्याच्या मागं बघलं तर तो डान आपला. इकडे चना वगैरे बघा झाला आहे खाण्यासाठी, फुलं वगैरे आले आहे. आणि इथं आहे आपला नाला. तर आता इथे यांना पाणी पाजू आणि पाणी पाजून देऊन अजून चाऱ्यावरती बांधून देऊ. बघा आता मागं होते तर आता कसे काही करताय पाणी प्यासाठी. चलो, ते बा ते डॉन पा डॉन आपला ह्या कुठं घुसलाय. ते मस्त्या बहुत करते पा. आता पाणी प्यासाठी किती अंदर गेलाय आणि इकडं बाहेर बाहेरचा आहे तो गेला. हे बघा, हा इकडे पिताय, हा इथं, आणि हा आपला डॉन अंदर पाण्यामध्ये. त्याचं नाव काय ठेवायचं, त्याच्या लायक सूट झालं पाहिजे. तर डॉन आहे आपला. तर तुम्ही नाव कमेंटमध्ये सांगा याचं आणि याचं नाव मी डिसाईड केलं आहे. ते बघा, तो बहुत बदमाश आहे. आता वापस पण यांच्या मागे येते असं वाटत नाही. इकडे पण भागून जाते, इकडे त्याचे दोस्त लोक राहते ना त्याच्या सेवडाले, म्हणून भागून जाते. हे बघा, याचं पाणी पिऊन झालं आहे, त्याचं पण झालं आहे. हे बघा आता खोटं जात आहे, याचं पण झालं आहे. ठेवा तिथं जाऊन तिथं जाऊन ताजा राखत आहे. तेव्हा एवढा हुशार आहे ना. हे बघा, चलो या. तर बघा यांचं पाणी पिऊन झालं आहे. आता आपण निघत आहोत वापस, त्यांना यांच्या चाऱ्याच्या जागी बांधून देऊ. अजून सायंकाळला थोडं यांना मोकट वगैरे सोडून देऊ, कारण तर मस्त फ्रीडमनं सोडल्यानंतर मस्त चारा खाते. आता हे थोडं मस्त्या करते आणि सावली सावली म्हणते. हे बघा, या दे या.
ते बघा खोटून त्याचा बहुत हसा येते. ते बघा पाण्यामध्ये मस्त करताय. या चलो. हे बघा मस्त करतच चालते. इकडं कापूस पाक किती भयंकर फुटून आहे. तर हे आपल्या शेजाऱ्याचं वावर आहे आणि बहुत भयंकर कापूस फुटून आहे. आणि हा इकडं आपला गहू पूर्ण इथून आपण गहू पेरला आहे, हे बघू शकता. इथून पूर्ण तिकडेपर्यंत हे जे गाठे वगैरे आहे ना, या पूर्ण गाठ्यांमध्ये आपण गहू पेरला आहे. आणि अजून तिकडे पण गाठे आहे. हे झाड वगैरे दिसत असेल तिकडे, तिकडे पण गहू आहे आपले. हे बघा याला पुरं सोडून दिलं तरी जातो आपल्या रस्त्यानं बरोबर. चलो हे बघा दोर याचा पूर्ण खाली सोडला हो, तरी पण तो आपल्या रस्त्यानं जात आहे. आणि आता आपला छोटा डॉन आहे ना, तो छोटा डॉनला दाखवतो. छोटा डॉन आहे ना, त्या छोटा डॉनला दाखवतो. तो आता पकडायला गेला, सोडताना कसा बिलकुल जवळ जवळ येत होता, पण आता त्याला पकडायला जर गेलं ना, आता कसा भागते बा तो, म्हणजे भेटतच नाही. तो भेटला तर बाबाला भेटते, नाही तर माझ्या भावाला भेटते, मला तर कसाच भेटत नाही तो. आता ते बघा येत आहे मागं आपल्या मागं, तेव्हा मी त्याच्याकडे पाहत आहोत, थांबत आहे तिथं. म्हणजे त्याला माहीत आहे आता मला पकडते आणि इथं बांधते म्हणून, म्हणून तो पहिलंच भागतो. आणि जर त्याला बांधलं नाही, तिकडंच गहू दिसत आहे आपला, गहू पूर्ण खाऊन टाकतो. जेव्हा छोटा गहू होता तेव्हा तो नाही खात होता, त्यांना पहिलं आपण असंच खुल्लं सोडत होतो, पण आता आता त्याला बांधावं लागते. हे बघा हा पण तिकडंच चालला गहू खाण्यासाठी, म्हणून यांना बांधणं आवश्यक आहे. तर चला यांना इथं बांधून देऊ. याला इथं बांधलं आणि त्याला तिथं बांधलं. आता हे दोघं जण पण इथं चारा खाणार. आणि हे बहुत साधे आहे, यांना काही पण केलं तरी काहीच करत नाही. बघा किती शांत आहे, तर खूप शांत आहे. हे बघा थोडासा बदमाश आहे, याच्या जवळ जायला भेव लागते. हे बघा आहे ना, छान दिसतंय ना. आणि आता छोटा डान्स दाखवतो बघा, इथपर्यंत आला तो. आता बघा काय खात आहे तो, गहू खात आहे. म्हणजे वाट पाहतच राहतो कधी खायला भेटणार. आता बा जवळ गेला तर कसा भागतो तो, तेव्हा पहिलंच भागत आहे ना, तेव्हा तिकडे म्हणजे आता ते सोडताना जवळ आणि आता पकडत ते आणि बांधते म्हणून भागतो तो, बहुत बदमाश आहे. ते बघा आता त्याचा दोर थोडा लंबा आहे म्हणून ते भेटणार तरी, नाही तर तो भेटत पण नाही.
म्हणून याच्यासाठी सूट झालं पाहिजे असंच नाव जर आपण ठेवलं तर ठीक राहणार. म्हणून तुम्ही कमेंटमध्ये सांगा त्याला सूट होण्यालायक नाव. आता त्याला लाडानं मी छोटा डॉन छोटा डॉन म्हणता, तर आता तुम्ही सांगा त्याचं आपण नाव काय ठेवलं पाहिजे. तर आता भेटते का नाही का, वाटत तर नाही आहे. ते बघा कुठं जाते तेव्हा मी इथं जाव, मी कितीतरी दूर उभा, तो कितीतरी दूर, म्हणजे तेवढा दूर गेला आहे. ते बघा जवळ येतच नाही, ते भेटतच नाही. तर ज चला तिकडे जर अजून कापसामध्ये जर जात असेल तर ठीक आहे, पण इकडे हे गव्हामध्ये नाही आला पाहिजे, कारण तर गहू खाऊन टाकणार पूर्ण. तिकडं कापूस वगैरे खाला, तुवडी वगैरे खाला तर ठीक आहे. तसं तो खुल्ला खुल्लाच राहतो, त्याचा काही त्रास नाही आहे, पण गहू नाही खाला पाहिजे ना, असं आहे. तर आपण यांचं नाव काय ठेवणार आहोत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये तर नाही पाहायला मिळणार. आपण तुम्हाला यांच्या दोघांचं नाव समोरच्या व्हिडिओमध्ये रिव्हील करणार आहोत. यांचं आणि यांचं नाव सी अक्षरावरून ठेवलं आहे, सी. तर गेस करा काय नाव ठेवलं असणार, कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये आपण यांचे नाव रिव्हील करू. त्यापर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असंच भेटू कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. चलो बाय.